आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासाचे पर्व झाले असून त्यासाठी 17 विभागाच्या 25 योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे कर्तव्य पार पाडावे, असे आवाहन रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त कर्मयोगी योजनेचा शुभारंभ जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते खालापूर तालुक्यातील कलोते ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि सेवा पंधरवडा कार्यक्रमाचा शुभारंभ देखील करण्यात आला. यावेळी आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे, खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण उपस्थित होते. शासनाच्या सर्व योजनांचा लाभ आदिवासींपर्यंत पोहोचवणे हे या कार्यक्रमाचे मूळ उद्दिष्ट आहे. महिला आणि बालकल्याण, ग्रामीण विकास, कृषी, आरोग्य, शिक्षण यासारख्या 17 विभागाच्या 25 योजना समावेश करण्यात आल्याचे आपल्या प्रास्ताविकात आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे यांनी सांगितले. खालापूर तालुक्यातील 10 गावांचा या योजनेत समावेश करण्यात आला आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत या अभियानास सेवा पर्व तसेच आदी सेवा अभियान म्हणून संबोधले जाणार आहे. या कार्यक्रमाला निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोरे, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल, विनोद चांदोरकर, महसूल मंडळ अधिकारी माणिक सानप, प्रशासक अमित म्हस्कर, ग्रामपंचायत अधिकारी निलेश म्हस्कर, महिला आणि बालविकास अधिकारी अंधोरीकर यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ आणि आदिवासी महिला उपस्थित होत्या.